नमस्कार मंडळी, तुम्हा सर्वांचे एक्सप्लोअर विथ रवीना माझ्या या यूट्यूब चॅनलवरती स्वागत आहे. आज मी तुमच्यासाठी घेऊन आले आहे उपवासाची खास स शाबुदाना खिचडी, मऊ न चिकटणारी, सुटसुटीत आणि खूपच चविष्ट. चला तर रेसिपीला सुरुवात करू. मी इथे रात्रभर भिजवलेला शाबुदाना घेतला आहे, जो छान सुटसुटीत आणि व्यवस्थित भिजला आहे आणि भाजलेले शेंगदाणे बारीक करून घेतलेले आहेत. त्याचबरोबर तीन चार हिरव्या मिरच्या आणि मीठ एकत्र बारीक करून घेतलेलं आहे आणि एक मीडियम साईजचं बटाटा बारीक चिरून घेतलेलं आहे. तुम्ही उकडलेलंही बटाटा घेऊ शकता. आता सगळ्यात आधी गॅसवर कढई ठेवा. कढईत दोन चमचे तूप घाला. तूप तापल्यानंतर मी वेफर्स तळून घेतले आहेत, तुम्ही हे स्किप करू शकता. तूप तापल्यावर कापलेले बटाटे टाकायचे. बटाटे एकदा हलवून झाकण ठेवून व्यवस्थित शिजवून घ्यायचे. बटाटे व्यवस्थित शिजले की हिरवी मिरची घे टाकायची आणि परतून घ्यायची. मग टाकायचा भिजवलेला साबुदाणा आणि शेंगदाण्याचं कूट. स हे सर्व मिक्स करून घ्यायचे आणि झाकण ठेवून दोन ते तीन मिनिट वाफ द्यायची. गॅस लो फ्लेमवर ठेवायचा आहे बरं का.